कुणबी समाज भवनाच्या मुद्द्यावरून एका बाजूला केवळ राजकारण चालू असताना दुसऱ्या बाजूला कुणबी समाज बांधवांचं हे स्वप्न सत्यात उतरवणारे आमदार योगेशदादा कदम यांचे तालुक्यातील गावागावातून आभार मानले जात आहेत. दापोलीमधील करजगाव येथील जानेश्वरवाडीने नुकताच योगेशदादा कदम यांचा हृदय सत्कार सोहळा आयोजित केला होता. योगेशदादा यांनी या गावात केलेल्या विविध विकास कामांच्या निमित्ताने आणि अर्थातच समाजभवनाचं हे स्वप्न पूर्ण झाल्याच्या निमित्ताने त्यांचे या गावाकडून विशेष आभार व्यक्त केले गेले आहेत. या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने कुणबी युवा प्रतिष्ठानने प्रकाशित केलेल्या आरती संग्रहाचं प्रकाशन देखील योगेशदादा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केलेल्या आपल्या मनोगतामध्ये त्यांनी दापोली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेला शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा, तालुक्याच्या आरोग्य सेवेला अधिक बळकटी आणण्याच्या उद्देशाने दापोली उपजिल्हा रुग्णालयाचे केलेले श्रेणीवर्धन आणि कुणबी समाजाचा 40 वर्षांचा प्रलंबित राहिलेला समाजभवनाचा प्रश्न मार्गी लावणे या तीन कामांचा उल्लेख करून ही आपल्या प्राधान्यक्रमाची कामं याच 5 वर्षात पूर्ण करता आली याबाबत समाधान व्यक्त केलं. तर भविष्यात आता या मतदारसंघातील मुंबईत राहणाऱ्या तरुणांना आणि गावातील बेरोजगार तरुणांना गावातच उद्योग व्यवसायाची साधनं निर्माण करणं, त्यांच्यासाठी नोकरीच्या संधी निर्माण करणं आणि विशेषतः या तरुणांचं मुंबईमध्ये होणारं स्थलांतर थांबवणं या कामांनाच आपण पुढील 5 वर्षात प्राधान्य देणार असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
होईल. आणि फक्त कुणबी भवन उभं राहावं हे माझं स्वप्न नाहीये. त्या कुणबी भवनाच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये असलेल्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, आपल्या तरुणांना योग्य ते मार्गदर्शन त्या वास्तूमध्ये मिळालं पाहिजे, ह्यासाठी देखील आपण तिथे सुविधा उभ्या करू ना. त्याचा उल्लेख मगाशी प्रदीप सुरे साहेबांनी इथे मोगम असा उल्लेख केला की माझ्या आज आता खरं तर ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण पुढाकार हा मुंबईकरांनी जास्त घेतला, चेतन असेल त्याचा सगळं सहकार्याने घेतला, परंतु परिस्थिती काय झाली, आमचा मुंबईकर ट्रॅफिकमुळे अडकल्यामुळे ते येऊ शकला नाहीये, बरोबर की नाही? जवळ आमची 50-100 मुलं सगळी आपले सगळे मुंबईकर आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. पण ही परिस्थिती काय आहे, प्रत्येक कोकणामधल्या प्रत्येक गावची ही परिस्थिती आहे. आमच्या प्रत्येक कोकणामधल्या आमच्या आता निम्मी घरं बंद आहेत का? आमच्याकडे रोजगार नाही, आमच्याकडे उद्योग नाही, आमच्याकडे काही कुठली फॅक्टरी नाही, आमच्याकडे MIDC नाही. मग हा पुढाकार आता मी घेतलाय आणि मी पहिलं माझं स्वप्न एकच आहे की माझ्या मतदारसंघामधल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना माझ्या मतदारसंघामध्येच इथे उद्योग उभा राहायला पाहिजे आणि त्यांना इथल्या इथे त्यांना नोकरी मिळायला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे.
आज उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री, जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आहेत, ही सुवर्ण संधी मला समोर दिसते आणि त्याचा मी उपयोग करून घेतोय. खेड तालुक्यामध्ये आपण लोटे MIDC मध्ये आपल्या आशिया खंडातली कोकोकोलाचा सर्वात मोठा प्लांट, म्हणजे कोकोकोला थंड पेय आपण पितो ना, स्प्राईट पितो, कोकोकोला पितो, म्हणजे बनतो कुठे? हे आपल्याकडे बनत नाही. आपल्या कोकणामध्ये याची एकही फॅक्टरी नाही. परंतु आता कोकोकोलाची सर्वात मोठी फॅक्टरी आपण आपल्या खेड तालुक्यामध्ये आपण आणलेली आहे. त्याच्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. पुढच्या फेब्रुवारी महिन्याच्या आतमध्ये जवळपास 3,500 ते 4,000 तरुणांना तिथे रोजगाराची निर्मिती होणार आहे. तिथे मेकॅनिकल इंजिनियर, तिथे 10वी शिकलेली मुलं, 12वी शिकलेली मुलं, ग्रॅज्युएट मुलं, तिथे आमचे ॲग्रिकल्चर केलेली मुलं, सगळ्या मुलांना तिथे नोकरी मिळणार आहे. हा पुढाकार आपण घेतलेला आहे. आणि ही कोकोकोला कंपनी आणण्याच्या सोबत आता आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये, जे आपल्या मतदारसंघामध्ये येते, 1000 एकरच्या जागेमध्ये MIDC करायचा निर्णय आपण घेतलेला आहे. म्हणजे जेव्हा MIDC येईल त्यावेळेला तिथे उद्योग देखील तिथे येतील. आपण मंडणगड तालुका ह्यासाठी निवडला कारण मंडणगड तालुका हा मुंबई गोवा हायवेशी जवळ आहे आणि उद्योजकांच्या ह्या मागण्या असतात की जेवढा नॅशनल हायवेच्या जवळ असतो तेवढा तिथे त्यांची मागणी असते, म्हणून आपण MIDC करतो. अशा अनेक गोष्टी आहेत, जवळपास तासभर याच्यावरती बोलू शकतो.
यावेळी करजगावमधीलच बिरबीवाडीने देखील आमदार योगेशदादा कदम यांचे आभार मानले आहेत. या गावाची खूप वर्षांपासून प्रलंबित असलेली रस्त्याची मागणी योगेशदादा यांच्या माध्यमातून मार्गी लागल्याबद्दल या वाडीने योगेशदादांचे आभार मानले आहेत. तर एकूणच अवघ्या 2 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही पक्ष हे कुटुंबांतर्गत वादाला चव्हाट्यावर आणण्याचे काम करताना पाहायला मिळत आहेत आणि काही पक्ष हे समाजभवनाच्या मुद्द्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. मात्र असं असताना आमदार योगेशदादा कदम मात्र आपण केलेली विकास कामे आणि मतदारसंघाच्या विकासाबाबत त्यांचा असलेला दृष्टिकोन यावरच प्रामुख्याने बोलताना पाहायला मिळत आहेत. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरच लढण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना आता जनतेतूनही सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. Prashant Kamble, dnaन्यूजदापोली.